श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये दान धर्माला खूप महत्त्व आहे. असे म्हणतात की दान धर्म केल्याने पुण्याची प्राप्ती होते. दानधर्म करताना आपण ज्या वस्तू दान करत असतो त्या वस्तूच्या कितीतरी पट आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. परंतु हे जरी खरे असले तरी काही वस्तू अशा आहेत ज्या दान म्हणून कधीच कुणालाही देऊ नये. या वस्तूचे दान कधीही कुणाला करू नये. संध्याकाळी तर अगदी करूच नये. सूर्यास्त समयाला आपण संध्याकाळ असे म्हणतो. यावेळी या 5 वस्तू कोणालाही दान करू नये किंवा उधार देऊ नये. बऱ्याचदा आपल्या शेजारी पाजारी किंवा ओळखीचे लोक सूर्यास्त वेळेला आपल्याकडून या वस्तू उधार मागू शकतात, परंतु या 5 वस्तू कधीही कोणाला उधार देऊ नये. या 5 वस्तूचे दान केल्याने घरातील बरकत निघून जाते, त्याचबरोबर सुख शांती नांदत नाही. घरामध्ये सारखे कटकटी, भांडण, आजारपण येत राहते. चला तर मग जाणून घेऊया या 5 वस्तू नेमक्या कोणत्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. त्यातील नंबर 1, लसूण आणि कांदा. अनेकांना आश्चर्य वाटेल की लसूण आणि कांदा दान केल्याने नेमका कोणता तोटा होऊ शकतो, परंतु जरी तुम्हाला हे खोटे वाटत असले तरी ते सत्य आहे. लसूण आणि कांदा यांचा थेट संबंध केतू ग्रहाशी आहे आणि केतू ग्रह हा असा एक ग्रह आहे ज्याचा संबंध जादूटोण्याशी आहे. आपल्या आसपास असे अनेक लोक आहेत जे कांदा आणि लसूण यांचा वापर करून आपल्यावर जादूटोणा करण्याचा प्रयत्न करू शकतात. नंबर 2, हळद. हळदीचा थेट संबंध हा गुरुग्रहाशी असतो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमधील गुरुग्रह शक्तिशाली व बलवान असतो अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये अपार धनसंपदा येते. त्यांच्या आयुष्यात खूप साऱ्या शुभदायक गोष्टी घडत असतात आणि अशा वेळी हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे. म्हणूनच जर आपण संध्याकाळी हळद कोणाला उधार दिल्यास आपला गुरुग्रह कमजोर पडतो आणि आपल्याला विपरीत परिणाम सुद्धा भोगावे लागतील. नंबर 3, पैसा, धन. अशा वस्तू ज्या मौल्यवान आहेत म्हणजे पैसा, धन, दागिने इत्यादी वस्तू संध्याकाळी उधार देऊ नयेत.
लक्षात घ्या, अनेक लोकांना याचा अनुभव आलेला आहे. म्हणून लोक संध्याकाळी आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवतात, कारण संध्याकाळची वेळ ही माता महालक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते. यावेळी जर आपण घरातील वस्तू संध्याकाळी पैसे, सोने, दागिने दुसऱ्याला उधार दिल्यास लक्ष्मी मातेची कृपा नाहीशी होते आणि तुम्हाला भविष्यात आर्थिक समस्येला सामोरे जावे लागेल. नंबर 4, दही. दहीचा संबंध शुक्र ग्रहाशी असतो. दही आपल्याला सुख व वैभव प्रदान करते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये तसा उल्लेख आहे आणि म्हणूनच सूर्यास्त समयी चुकून सुद्धा दही कोणाला दान किंवा उधार देऊ नये. जी व्यक्ती सूर्यास्त समयी दहीचे दान करते अशा व्यक्तीच्या जीवनातून सुख व वैभव नष्ट होते. नंबर 5, दूध. अनेकांना जाणून आश्चर्य वाटेल की दूध हे कसे अशुभ असेल, परंतु दुधाचा थेट संबंध सूर्यग्रह आणि चंद्रग्रहाशी असतो. भगवान श्री विष्णू आणि माता महालक्ष्मी यांचा सुद्धा संबंध थेट दुधाशी जोडला जातो. म्हणूनच सूर्यास्त समयी चुकून सुद्धा दुधाचे दान करू नये. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.